नमस्कार, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. चंद्रपूर महानगरपालिका चंद्रपूर MNC अंतर्गत नवीन विविध पदांसाठीची सरळ सेवा भरती 2024ची जाहिरात जाहीर करण्यात आलेली आहे. विस्तारित माहिती पाहूयात आजच्या या व्हिडिओमध्ये. पाहू शकता, पदभरती जाहिरात चंद्रपूर शहर महानगरपालिका चंद्रपूर विशेष कंत्राटी पदभरती. यानुसार चंद्रपूर शहर महानगरपालिका आरोग्य विभागातील राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रमातील एकूण 25 डासोत्पत्ती तपासनीस फक्त पुरुष म्हणजेच ब्रिडिंग चेकर्स या नेमण्यासाठी खालील तक्त्यात दर्शवल्याप्रमाणे कंत्राटी आणि करार पद्धतीने 5 महिन्याच्या कालावधीकरता मानधन तत्वावर खालील पदांकरता विहित अर्हता पात्र उमेदवारांची गुणांकन पद्धतीने पदभरती घेण्यात येत आहे. यानुसार पद पाहू शकता, डासोत्पत्ती तपासनीस म्हणजेच पुरुष, ब्रीडिंग चेकर्ससाठी पुरुष, एकूण शैक्षणिक पात्रता आहे किमान 10वी पास असणे आवश्यक आहे. वयोमर्यादा आहे 18 ते 45 वर्ष. आवश्यक पदे आहेत 25. मानधन पाहू शकता प्रतिमहा 450. सर्वसाधारण अटी आणि शर्ती यासाठी विहित नमुन्यातील अर्जातच परिपूर्ण माहिती भरून अर्ज संपूर्ण आवश्यक मूळ दस्तावेज सोबत झेरॉक्स प्रतीसह आरोग्य विभाग जो चंद्रपूर महानगरपालिका आहे या चंद्रपूर महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाच्या अधिकृत जो ॲड्रेस आहे या ॲड्रेसवर पाठवायचे आहे. सर्व उमेदवारांनी सोबत जोडलेल्या अर्जाच्या नमुन्यात आज अर्ज सादर करणे बंधनकारक आहे. म्हणजे अर्जाचा फॉर्मॅट देण्यात आलेला आहे जाहिरातीमध्ये. जाहिरातीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, डाउनलोड करून डिटेल जाहिरात त्याचबरोबर अर्जाचा नमुना डाउनलोड करून प्रिंटआउट काढून दिलेल्या ॲड्रेसवर पाठवू शकता. पाहू शकता अर्जासोबत महत्त्वाचे डॉक्युमेंट्स काय काय लागणार आहेत. तर वयाचा पुरावा आहे, 10वी पास प्रमाणपत्र, गुणपत्रिका जोडणे बंधनकारक राहील. सर्व विषयामध्ये अधिकची शैक्षणिक अर्हता धारण करत असल्यास जसेच बहुउद्देशीय कर्मचारी, MPW, BSW, MSW प्रमाणपत्र, गुणपत्रिका, शासकीय निमशासकीय संस्थांमध्ये संबंधित पदाशी निगडीत असलेल्या कामाचे अनुभव प्रमाणपत्र एवढी कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. त्याचबरोबर अर्ज जो आहे 18 जून 2024 सकाळी 10 ते 5 या दरम्यान जी अधिकृत जो ॲड्रेस देण्यात आलेला आहे या ॲड्रेसवर जमा करायचा आहे. त्याचबरोबर उमेदवारांची निवड झाल्यास तात्पुरत्या स्वरूपात नेमणूक असून ही नेमणूक 30 नोव्हेंबर 2024 या कालावधीपुरता असणार आहे. ब्रीडिंग चेकर्स हे पद आहे आणि यासाठी अर्ज करताना 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर कागदपत्र भरून देणे बंधनकारक राहणार आहे. म्हणजे ज्या उमेदवारांची अर्ज होईल, ज्या उमेदवारांची निवड होईल त्यासाठी ही पुढची प्रोसेस असणार आहे. यासाठी जी गुणांकन पद्धती देण्यात आलेली आहे ती सुद्धा चेक केली जाऊ शकते. कशा पद्धतीने मार्किंग सिस्टीम आहे यासाठीची या जाहिरातीमध्ये डिटेलमध्ये आहे. त्याचबरोबर अधिकृत जो ॲप्लिकेशन फॉर्म आहे पाहू शकता, हा ॲप्लिकेशन फॉर्म फिलआउट करून डिटेलमध्ये फिलआउट करून जी अधिकृत ज्या ॲड्रेस आहे महानगरपालिका आरोग्य विभाग, चंद्रपूर महानगरपालिका आरोग्य विभाग यांच्या ॲड्रेसवर पाठवायचं आहे 18 जून 2024पर्यंत. अशा पद्धतीने चंद्रपूर महानगरपालिका अंतर्गत 25 जी ब्रिडिंग चेकर्स या पदासाठीची भरती आहे यासाठी अर्ज केला जाऊ शकतो ऑफलाईन पद्धतीने. तसेच आमच्या महत्त्वाच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.